आता laapataa ladies नंतर आमिर खानने सिनेमा पाहिला जेव्हा पहिला तुमचं स्क्रीनिंग झालं असेल, तेव्हा आमिरशी काही बोलणं झालं किंवा आमिरने काही अ, प्रशंसा केली असा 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 काही किस्सा किंवा अशा असे काही क्षण जे तुला शेअर करायला आवडेल आवडतील?
हं. हां. येस. हां, म्हणजे त्यांना काम आवडलं. आम्ही एक दिवस प्रमोशनला फिरलो तेव्हा ते असं छान कौतुक करत होते, तेव्हा मला असं बरं वाटत होतं. एका इंटरव्ह्यूत त्यांनी सांगितलं पण की अ, हिंदी भाषिक कलाकाराला पण हा लहेजा जमणं जरा कठीण आहे. अ, पण छायाजींनी तो खूप छान हे केलंय वगैरे, तर ते ऐकून बरं वाटत होतं कारण की आपण
हं. त्याच्यात नॉर्थ इंडियन अ, हे आहे ना कॅरेक्टर थोडंसं हां.
हां, म्हणजे यूपीतली बाई अशी हां, हां. तर मला मला स्वतःला त्या गोष्टीचं टेन्शन होतं खरं तर.
हं, हं. मंजूमाई. हां, हां, हां.
अ, जेव्हा ती फिल्म आली तेव्हा तर मला असं झालं की यार ते मराठी वाटायला नको, नाहीतर मग अ, ते होतं ना कौतुक बाजूला राहतं, "ए मराठीच आहे, हे सेम आहे," असं नको व्हायला.
हं. <chuckles> पण मला वाटतं तू सैराटमधली जी साउथ इंडियन अ, ती अ, डोसेवाली अ, साखर त्याच्यात तुझ्या मराठीत ते साउथ इंडियन टच आला होता.
<laughs>
म्हणजे ते इतकं लकबीने तू केलं होतंस.
हं, हं.
कारण जेव्हा अ, तोपर्यंत chhaya kadam इतकी माहीत नव्हती जी प्रत्येकाला, की त्यानंतर जे तू एक बॅटिंग करायला सुरुवात केलीस ती खूप पटापट अ, हिंदीमधनं पण अगदी असं अंगावर आपण म्हणतो ना येते आणि बघा आता मी असं म्हणजे जे आपण दाखवतो तसं तुझं एक-एक काम येत गेलं.
हं, हं. <chuckles> हं.
पण त्यावेळेस मी सांगते की तोपर्यंत जर काही माहीत नसेल तर तोपर्यंत असं वाटलेलं यार हिच्या मराठीत सा-, साउथ इंडियन टच उतरलाय, म्हणजे जो असतो कदाचित साउथ इंडियन माणूस मराठी बोलेल, पण ते मला वाटतं तुला, अं, ते अनुभवातनं जास्त तू एकदम पॉवरफुल ते करत गेलीस, म्हणून ते मंजूमाई तशी दिसून आली आम्हाला पण.
<chuckles> हं. <chuckles> अं, अगं मला थोडंसं ना लहेजावर म काम करायला मजा येते मला स्वतःला.
हं, हं, हं.
अ, आणि मग अ, थोडा प्रयत्न करत असते कारण अ, ऑलरेडी काय होतं, कॅरेक्टर येतं तेव्हा त्याचे डायलॉग्स असतात, अ, त्याच्यावर काम केलेलं असतं टीमने, मग त्याचं कॉस्ट्यूम असतं, त्याचं काम झालेलं असतं.
हं. हं, हं, हं.
आता उरलं काय तर ते एक असतं ना, ती आतला एक काहीतरी अ, अ, आता आत्मा शोधणं वगैरे हे जरा फिल्मी वाटेल, पण एक अ, मी नेहमी सांगते की कलाकाराकडे ते तसंच असतं की एखादं एखादी भूमिका वाट्याला आली तर आपण एक घर घेतो ना, तर घर असं छान असे चार भिंती असतात.
हं. हं.
जसं आता इथे आलो तर इथे आल्यावर चार भिंती, मग त्या खुर्च्या कुठे लावल्या पाहिजेत, मग पाठीमागे बॅकग्राऊंड काय असायला पाहिजे, मग ते पडदे लावले पाहिजेत, त्याला एक लटकन असायला पाहिजे किंवा काय, हे असं छान करून मग ते सजतं ना घर.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
तर मला वाटतं भूमिका पण तसंच आहे. तर त्या भूमिकेला मग थोडं सजवण्यासाठी मग एक वेगळं काहीतरी अ, मराठी कॅरेक्टर असलं तरी त्यातलं मग ते कुठल्या प्रांतातलं आहे, ते दादरचं आहे, ते अंधेरीतलं आहे, काय तसंही बदलतं.
हं, हं, हं.
सो ह्या सगळ्या अशा छोट्या छोट्या गोष्टी शोधण्याचा प्रयत्न करते आणि मग त्याच्यात वेगळेपणा येऊन जातो थोडा. <chuckles>